नमस्कार सगळ्यांना, तर माझ्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज पिल्लूचे कान टोचायचे होते आणि कान टोचल्यानंतर कान दुखू नये म्हणून यासाठी मी एक उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर मी पिल्लूला कान टोचायच्या अगोदर इथं मालिश वगैरे करून घेतली. आम्ही तिला पहिले आंघोळ वगैरे घालून घेणार होतो, म्हणजे ती शांत झोप होऊन जाईल तिची पहिले. मग मी तर तिला मालिश वगैरे करत होते.
बाळा चार तिला आता. नाही नाही, ते डायपर घे, इथं सगळं रचून ठेव.
तिला मग नंतर इथे मी मस्त आंघोळ वगैरे घातली होती आणि त्याच्यानंतर मी तिला आहे ना एकदम पॅक करून झोपी घालणार होते. पण मी तिला आहे ना जेव्हा आंघोळ घालते तेव्हा डायपर घालते, म्हणजे आंग आंघोळ केली ना तेव्हा काय होतं, ऑलरेडी बाळांना थंडी वाजलेली असते आणि मग मध्ये मध्ये लेकरं सू करतात, तर मग त्यांची झोप पण डिस्टर्ब होते आणि थंडी पण वाजते, तर मग त्याच्यामुळं काय होतं सर्दी होऊ शकते. त्याच्यामुळं मी काय करते, ॲटलिस्ट आंघोळ झाल्यानंतर तरी तिला डायपर घालते, म्हणजे सर्दी नाही होणार आणि ती गरम राहील आणि थंडी पण नाही वाजणार. मग मी इथं तिला पॅक केलं मस्त, डबल टिबल लेअरमध्ये मी तिला पॅक करते, म्हणजे तिला एकदम गरम होईल. आणि मी काय करते, जेव्हा आंघोळ घातली ना तर त्या दिवशी शेक पण करते, म्हणजे तिला थोडीशी गरम गरम वगैरे शेकून वगैरे हे केलं ना तर म्हणजे खूप कमी प्रमाण असतो की सर्दी होईलच. कारण की काय आता सध्या थंडीचे दिवस आहे आणि थंडीच्या दिवसात मोठ्या माणसांना लवकर सर्दी होती, तर इथं हे तर लहान लेकरू आहे. मग म्हटलं प तिला थोडं शेक वगैरे करून शेकून वगैरे झोपी घातलं ना तर तिच्या अवतीभोवती गरमी तयार होते आणि तिला चांगली मस्त शांत झोप लागते. मग मी तिला इथं मस्त रॅप केलं, व्यवस्थित पॅक घट्ट रॅप केलं आणि त्याच्यानंतर तिला झोळीत टाकून दिलं. त्यानंतर तिला इथं मस्त रॅप करून एक दीड तास झोपी घातलं, तिची झोप झाली आणि त्याच्यानंतर मग ते कान टोचणारे आले होते. मग तिला मस्त नवीन कपडे घातले, तिचा मेकअप वगैरे केला आणि तिला मस्त तयार केलं. <laughs> म्हणजे कान टोचण्यासाठी, म्हणजे जे की ती रडणार आहे आणि मला त्याची खूप भीती वाटत होती. मग ते इथे आले होते कान टोचणारे, तर मग त्याच्यानंतर त्यांनी बाळ्या वगैरे व्यवस्थित केल्या, त्याला टोक केले आणि त्याच्यानंतर या खोबऱ्याच्या वाटीत त्याला थोडंसं टोचून ठेवलं, म्हणजे त्याच्यामध्ये खोबऱ्याचं तेल उतरतं असं त्यांचं म्हणणं, आणि पटकन टोचलं जातं आणि बाळाला त्रास होत नाही. मग काय मी म्हटलं ही ना बाळ जेव्हा कान टोचल ना तर तेव्हा खूप हातपाय वळवळ करेल, त्याच्यामुळे मी तिला हात वगैरे असं मस्त घट्ट बा हे केलं, पॅक केलं, बांधून जसं ठेवतो तसं आपण तिला खाली मी तिचे हात पॅक केले होते. आणि त्याच्यानंतर त्यांनी इथं कान टोचले तर ती इतकी रडत होती ना, तर तिचं रडणं बघून असं वाटत होतं की बापरे, म्हणजे आयुष्यातला पहिला त्रास हा इथूनच चालू होतो जसं की. मग तिचे कान टोचले आणि ती इतकी रडली, मग तिला मम्मीने शांत केलं.
आता शिकतं एकच कान टोचून झालेला होता आणि याला पण मग मला असं वाटलं की हा कान टोचणाऱ्यांना पण भीती वाटत असेल की हे लेकरं रडता आणि आपण त्यांना कान टोचतो. म्हणजे मला ही सिच्युएशन जरा अवघडच वाटली. आणि त्याच्यानंतर तिचे एक कान टोचून झाला, थोडंसं रिलॅक्स केलं तिला पाच दहा मिनटं आणि त्याच्यानंतर दुसरं कान टोचायला घेतला. नाही बरोबर आहे, मग ते कान उघडत नाही तिच्या, त्याच्यामुळेच मी तिच्या हात पॅक केले, म्हटलं ती लगेच हात लावून त्याला.
ते पलीकडूनच तू आता. झालं.
ओगे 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 ओगे.
नंतर ना तिचे कान टोचून झाले आणि ती इथं आजीसोबत गप्पा मारत होती. म्हणजे आजीला सांगत होती की मला किती त्रास होतोय, मला किती दुखतंय. मग ती त्यांच्या ह्या गप्पा चालल्या होत्या.
रडू आलं बायला. काय झालत? काय झालत? हा?
मग काही ती तर अर्ध्या तासात नंतर लगेच खेळायला पण लागली. आणि जेव्हा तुमच्या बाळाचे पण कान टोचले जातील ना तर तेव्हा त्याला खोबऱ्याचं तेल थोडंसं गरम करून लावायचं आणि जी लिंबोळी ट्यूब असते ना तर ती लावायची, म्हणजे त्याने पटकन जखम भरल्या जाते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.